बीड जिल्हा ही संतांची भूमी म्हणून ओळखला जातो. याच जिल्ह्यात गेल्या 2 दशकांपासून मुंडे घराण्याचं वर्चस्व राहिले. मुंडे घराण्याच्या आधी क्षीरसागर घराण्यानं बीड जिल्ह्यावर राज्य केलं. मराठा, वंजारी आणि ओबीसी या तीन समाजाचं या जिल्ह्यावरती समसमान वर्चस्व राहिलेलं असताना 2024 ची निवडणूक या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक अर्थानं ऐतिहासिक ठरली. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या निवडणुकीत गाजला तो म्हणजे जातीय ध्रुवीकरणाचा, कारण मराठा विरुद्ध वंजारी असे दोन गट जिल्ह्यात पडले. त्याचे पडसाद हे अजूनही उमटताना दिसत आहेत आणि याच मराठा विरुद्ध वंजारी वादाचा फटका कोणाला आणि फायदा कोणाला हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की मराठा आणि वंजारी या वादामुळे महाराष्ट्र एक नव्या जातीय संघर्षाच्या टप्प्यावर उभा आहे, जो पुरोगामी समजला जाणाऱ्या महाराष्ट्रासाठी नक्कीच भूषणावह नाहीये. त्यामुळे बीडमध्ये नेमकं काय सुरू आहे, मराठा वंजारी वादाचा फटका कोणाला बसणार आहे आणि नेमकं काय घडतंय, काय घडलंय जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. पण त्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि times of democracy TOD Marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. बीड जिल्ह्यामध्ये वंजारी समाजाचं प्राबल्य आहे आणि या जिल्ह्याची राजकीय सूत्र ही अनेक वर्ष मुंडे घराण्याच्या ताब्यात राहिली आहेत आणि हे राजकीय वास्तव आहे. आतापर्यंत गेली अनेक वर्ष मुंडे या मतदारसंघातून लोकसभेला आणि विधानसभेला निवडून येत राहिलेत आणि आजपर्यंत मराठा, वंजारी आणि ओबीसी या तिन्ही समाजानं मुंडेंना भरभरून मतदान केलं. पण जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू झालं आणि बीड जिल्ह्यातील जातीय समीकरणं बदलत गेली. प्रत्येक जातीचे गट तयार झाले. आता लोकसभेचं मतदान पार पडले, त्यामुळे या जातीय संघर्षाचा थेट फटका हा लोकसभेतल्या निवडणुकीच्या वेळेला बसेल की नाही हे 4 जूनलाच कळणार आहे. मात्र विधानसभेला मराठा विरुद्ध वंजारी या वादाचे पडसाद फक्त बीड जिल्ह्यात नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात उमटणार आहेत. आणि आता बीड जिल्ह्यात नेमकं काय चाललंय त्याआधी आपण जाणून घेऊ. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या निमित्तानं महाराष्ट्रातला मराठा समाज हा मुळापासून ढळून निघाला. मराठा समाज हा महाराष्ट्रातला एक प्रोग्रेसिव्ह समाज म्हणून ओळखला जातो. मराठा समाजाच्या महाराष्ट्रात लोकसंख्या ही बाकीच्या जातीपेक्षा नक्कीच फार मोठी आहे आणि त्यामुळेच जेव्हा जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या मागणीवरती राज्यव्यापी आंदोलन करत होते तेव्हा फडणवीस आणि शिंदेपासून सगळे नेते जरांगे पाटलांच्या भेटीला येत होते. मराठा समाज इतकाच प्रभावशाली असलेला गट म्हणजे ओबीसी गट. या ओबीसी गटाला पाटलांच्या आंदोलनामुळे जर असुरक्षित वाटलं तर त्यात काही चुकीचं नसावं. पण मराठा विरुद्ध ओबीसी वादाचे गंभीर परिणाम हे बीड लोकसभा मतदारसंघात बघायला मिळते. संघर्ष कसा सुरू झाला याचा शोध घेतला तर असं दिसून येतं की नांदूरघाट येथे दोन गटांमध्ये सुरुवातीला चकमक झाली आणि त्याची परिणिती दंगलीत झाली.
बीड जिल्ह्यामध्ये गावागावात जे काही व्हॉट्सअप ग्रुप असतात त्यातल्या एका ग्रुपवरती वंजारी समाजातल्या एका मोठ्या नेत्याचा फोटो लावत निंदा नालस्ती करण्यात आली. त्यामुळे वंजारी समाजातली पोरं भडकली आणि वंजारी समाजाकडून रिॲक्शन यायला सुरुवात झाली. आता सध्या बीडमध्ये काय सुरू आहे हे जर बघितलं तर असं दिसून येतं की मुंडेवाडी नावाचं एक गाव बीडमध्ये आहे आणि या गावामध्ये मराठ्यांच्या दुकानावर बहिष्कार टाकण्याचा राजरोसपणे सल्ला दिला जातोय आणि गावकरी देखील याला मान्य करताना दिसतात. मराठा आरक्षण मिळालं तर ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व कमी होईल अशी भीती ओबीसी समाजाच्या मनात आहे. पण मुंडेवाडीच्या आधी देखील एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये मराठा समाजाकडून शपथ दिली जाते की मतदान हे तुतारीलाच होईल. त्यामुळे मराठी समाज हा उघडपणे शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या बाजूने आहे का असा प्रश्न विचारायला इथे जागा आहे आणि संशयाला देखील वाव आहे. दुसरीकडे पंकजा मुंडे यांनी निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केल्यापासून सातत्याने बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जातीच्या आधारावरती मतदान होईल असं काहीसं मानलं जाते. आता जर असं झालं तर बीड लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदारांपैकी जवळपास 25% लोक हे मराठा समाजातले आहेत, 5 ते 6% लोक हे वंजारी समाजाचे आहेत. त्यामुळे फक्त वंजारी लोकांची मतं निवडणूक जिंकून देणार नाहीत हे पंकजा मुंडे यांना नीट माहिती आहे. त्यामुळे वारंवार जातीयवादाचा उल्लेख करताना मराठ्यांना त्रास देणाऱ्या घटकावरती टीका केली होती. मात्र आता बीड लोकसभा मतदारसंघामध्ये शेवटच्या टप्प्यात जे काही वारं फिरले त्यानुसार पंकजा मुंडे या पराभवाच्या वाटेवर आहेत अशी जोरदार चर्चा सुरू आहे. बीड जिल्ह्यात सुरू असलेल्या मराठा विरुद्ध वंजारी वादावर मनोज जरांगे पाटील यांनी मोठी मार्मिक प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी मराठी समाजातील तरुणांना शांत राहायला सांगून ही गोष्ट स्पष्ट केली आहे की यावर कोणत्याही गटाकडून कारवाई करण्यात आता येणार नाहीये. मुंडेवाडी या गावामध्ये मराठा समाजावर बहिष्कार घालण्यामुळे मराठा समाजामध्ये या घटनेचे तीव्र पडसाद उमटलेत. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे दोघेही घटनास्थळी आले होते. त्यामुळे मराठा विरुद्ध वंजारी हा संघर्ष जर चिघळत गेला तर त्याचा परिणाम हा महाराष्ट्राच्या राजकारणावरती नक्कीच होऊ शकतो. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय? आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला आवर्जून कळवा आणि त्यानंतर अजून तुम्ही times of democracy TOD Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा.